नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार व्हेज मोमोज आणि चटणी. रेसिपीला सुरुवात करू. पाणी गरम झालं की टमॅटोला असं चिरा देऊन घ्यायच्या, स्वच्छ पाण्याने धुवायच्या, 2-3 पाण्याने धुवून मग त्यामध्ये पाण्यात टाकायच्या 3 ते 4 तिखट मिरच्या, 5 ते 6 बेडगी मिरच्या टाकल्या तर तुम्हाला जर तिखट नसेल आवडत तर तिखट मिरची नाही टाकलं तरी चालतंय. हे शिजून घ्यायचं झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं. टमॅटो चांगलं शिजलेलं आहे, ते साल निघायला लागले तर मिरचीला पण चांगला कलर चेंज झालेला आहे. थंड करून घ्यायचं आणि टमॅटोचं पूर्ण साल काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं, 1 चमचा साखर टाकायची. हे स्ट्रॉंग फ्लेवर असं त्यामुळे 1 चमचा साखर टाकायची. 5-6 लसणाच्या काळ्या टाकायचं आणि मिक्सरमधनं बारीक वाटायचं. पाणी न टाकता वाटून घ्यायचं बारीक. 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ असं घट्ट मळून घ्यायचं. घट्ट गोळा मारायचा, असं मऊसूत करायचा पण घट्ट करायचा. थोडं थोडं पाणी वापरून करायचं. पहिलं मीठ मळून ठेवायचं. पीठ मळून ठेवलं म्हणजे चांगलं मुरत आहे. पीठ मळून झालं थोडंसं त्यावरती तेल लावायचं आणि झाकण ठेवायचं. 15 ते 20 मिनटं पीठ भिजतं आहे, तोपर्यंत आपण मसाला करून घेऊ मोमोसाठी. हे कोबीचा गड्डा घेतलेला, कोबी असा एकदम ताजा फ्रेश घ्यायचा. त्याला 2 ते 3 पाणी स्वच्छ धुवून घ्यायचा. हिरवा घ्यायचा कोबी, असा पांढरा घ्यायचा नाही आहे. बारीक तुकडे करून घ्यायचे त्याचे. मी चॉपरमध्ये करणार आहे, त्यामुळं मग मी असे बारीक तुकडे करून घेणार आहे. खिसणे पण खिसून घेऊ शकता तुम्ही. हे असे बारीक तुकडे करून घेतले की चॉपरमध्ये टाकायचे आणि चॉपरमध्ये असं फिरून घेणार आहे. सगळा कोबी आता असाच बारीक करून घ्यायचा. कोबी बारीक झाले की सगळ्या एका भांड्यामध्ये टाकून घ्यायचा. हे वाटीनं मोजून घेतलेलं आहे, 3 वाटे कोबी आहे. त्यावर 1 चमचा मीठ टाकायचं आणि असं हाताने मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मिक्स केलं की 10 ते 15 मिनटासाठी कोबी असा ठेवून द्यायचा आणि 10-15 मिनटानंतर पिळून घ्यायचं. सगळं कोबीतलं पाणी निघून जातं आहे. एवढं पाणी निघलं आहे, पाणी फेकून नाही द्यायचं. भाजीच्या ग्रेव्हीसाठी किंवा पीठ मळताना वापरायचं. आता मोठी कढई घ्यायची, अशी पातळ कढई घ्यायची. त्यामुळे 2 चमचे तेल टाकायचं. भरपूर असं लसूण टाकायचा बारीक कापून. अद्रक टाकलेली 1 इंच खिसून टाकलेली, बारीक कापून टाकली तरी चालतं. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मोठ्याच गॅसवरती परतून घ्यायचं 1 मिनटासाठी. लो गॅस अजिबात करायचं नाही आहे. एक कांदा घेतलेला आहे बारीक कापून मोठा, ते पण असं मोठ्या गॅसवरतीच परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की त्यामध्ये 1 वाटी गाजर घेतलेलं आहे आणि 1 वाटी शिमला मिरची. शिमला मिरची बारीक कापून घ्यायची. चॉपरमध्ये गाजर चॉप करून घ्यायचं. त्या स्वच्छ पाण्याने धुवून मग चॉप करून घ्यायचं. हे मोठ्या गॅसवरती सगळं परतायचं. लो गॅस अजिबात करायचं नाही. लो गॅसवरती परतिलं की भाज्या मऊ होत्यात. 1 चमचा मिरी पावडर टाकायची आणि सोया सॉस टाकले, डार्क सोया सॉस हे 2 चमचे टाकले तर पूर्ण मिक्स करून घ्यायचं. हे मोठ्याच गॅसवर करायचं आणि लय वेळ लागत नाही, 4 ते 5 मिनटासाठीच परतून घ्यायचं. ते परतून झालं की त्यामध्ये शेवटला कांदापात टाकायची आणि कोथिंबीर टाकायची थोडीशी आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं.
आणि थोडंसंच मीठ टाकायचं, कारण सॉसमध्ये पण मीठ असते. आणि मिक्स करून घ्यायचं. हे पूर्ण मिक्स करून झालं की ते थंड करून घ्यायचं. थंड होण्यासाठी ठेवायचं. हे पीठ चांगलं भिजलेलं आहे इकडं. पीठ एकदा हाताने मऊ करून घ्यायचं. चांगलं असं मऊ करून पीठ घेतलं की एक बारीक गोळा घ्यायचा. बारीकच घ्यायचा. असे मोमोज असे लहान मोठे आपल्या आवडीप्रमाणे करू शकता. मी छोटंसं गोळा घेतलेला आहे आणि लाटून घ्यायचं. त्याला पातळ असं लाटायचं. तुम्ही असं एक मोठी चपाती करून ते पण असं ग्लासाने नाही का पुऱ्या केल्यासारख्या करायच्या, तसे पण मोमोज करले तर जमतं आहे. त्यामध्ये सारण भरायचं, जेवढं बसन तेवढं भरायचं आणि साईडनं असं थोडं थोडं अंतरावर असं प्लेट पाडून घ्यायच्या. हे असं करून झालं की त्याला हातावरती घ्यायचं आणि असं आतमध्ये सारण दाबायचं आणि मोदकाचा आकार असं द्यायचा वरती. मोदकाचा आकार असं वरती करून घेतलं की असा वरनं पिळा पाडून घ्यायचा असा, असं ह्या प्रकारे असं पिळा करून घ्यायचा आणि असा गोल आकार द्यायचा त्याला. असं छान असं मोमो तयार झाले. सगळे मोमोज आता असं करून घेणार. तर चाळणीमध्ये उकड्या ठेवायचं. चाळणी चांगलं तेल लावून घ्यायचं आणि त्यावरती सगळे मोमोज ठेवायचे. पाण्याला उकळी आली की त्यावर चाळणी ठेवायची, झाकण ठेवायचं. 8 ते 10 मिनटं मिडियम गॅसवरती वाफलून घ्यायचे. 8 ते 10 मिनटानंतर मोमो छान वाफले तर असे हात लावून बघायचे, हाताला चिटकत नाही तर मोमो छान झालं तर काढून घ्यायचे. असे मोमोज आणि चटणी घरीच करून खायची, बाहेर आणण्यापेक्षा बाहेरच्यापेक्षा घरीच खूप छान असे व्हेज मोमो चटणी तयार झाली. ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.